बाईचला हो बारशाल जाऊया बाईचला हो बारशाल जाऊया नावबाळाचे श्री कृष्ण ठेवूया नवबाळाचे श्रीकृष्ण ठेवूया बाईचला हो बारशाल जाऊया बाई चला हो पार्शाला जाऊया नावबाळाचे श्री कृष्ण ठेवूया नावबाळाचे श्री कृष्ण ठेवूया गुढी तरर लावा वाग गावाला साऱ्या बोलवा गुढी लावा वाग, ला वाग गावाला साऱ्या बोलवा ग बाचला गर्षालया बैच लग बालया नवबाला श्रीकृष्णया नवबाला चे श्रीकृष्णया गवाल सा सजूया वानघि नन्दया गावाल सा सजूया वान जाऊया भैच लाग बारशाला जाऊया भैच लाग बारशाला जाऊया नवबाळाचे श्रीकृष्ण ठेवूया नवबाळाचे श्रीकृष्ण ठेवूया आंबिका गुलाल उदळूया नाचत बेबान होऊया आंबिका गुलाल लवदळूया नाचत बेबान होऊया पावन करा त्या सांगतीत राहूया पावन करा त्या सांगतीत राहूया नावबाळाचे श्रीकृष्ण ठेवूया नावबाळाचे श्री कृष्ण ठेवूया बैचला हो बारशाल जाऊया बैच ला हो बार्शाल जाऊया नवबाळाचे श्री कृष्ण ठेवूया नवबाळाचे श्रीकृष्ण ठेवूया बैच ला हो बर्षाल जाऊया बैच ला हो बर्षाल जाऊया नवबा श्रीकृष्णया न बाला श्रीकृष्ण नवबा श्रीकृष्ण